त्यामुळं चांगलं काय आणि वाईट काय हे शंभर वर्षापूर्वी फार चौकस बुद्धीने तपासलं जायचं एखादा वाईट वळणाला लागला तर समाज लगेच बोलायचा हा जरा बिघडायला लागलाय म्हणून पण आता कुणी कुणाबद्दल बोलत नाही सगळ्यांच्याबद्दल गोड बोलणे कितीही गुन्हे केलेले असले तरी त्याचा सत्कार आदर करणे सत्तेवर बसलेल्या माणसाला जास्त नमस्कार करणे आणि आपलं साधून घेणे एवढा कार्यक्रम आज नव्या पिढीत आपल्या सगळ्यांच्या मनात दिसतो सत्तेच्या जवळ गेल्याशिवाय आपलं जमणार नाही अशी खुणघाटच बऱ्याच लोकांनी बांधलेली आणि त्यांचं जे शेवटची वाक्य होती ती महत्वाची होती आज राजकारण्याच्याकडे आणि अधिकाऱ्यांच्याकडे सगळी संपत्ती एकवटायला लागली याचा वेगळा अर्थ असा आहे की संपत्ती मिळवण्यासाठी राजकारणात आलेल्या लोकांची संख्या वाढलेली आहे आणि जेवढी मला आठवतं त्यांनी भाषणात सांगितलं फुकट निवडून यायचे पूर्वी आमदार आता थोडं तुम्हीच अंतर्मुख व्हा आणि या विधानसभेच्या निवडणुकीत कोणाचे किती खर्च झाले याचा अभ्यास करा अंबर्डे तुम्ही पुढे सरकला काय भांगड ते उत्साहानं पुढे सरकले आपल्या व्यथा मांडतोय असं त्यांना वाटलं तुम्ही सध्या ट्रान्झिटमध्ये त्यामुळे मी तुमच्यावर काय बोलत नाही पण हंबर्डे यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली अनेकांनी लढवल्या प्रत्येकाने आता आमचे हेमंत पाटील तर खासदार होता होता विधान परिषदेत गेले आमचे सुरेश वरपुडकर साहेबांनी निवडणूक लढवली बऱ्याच लोकांनी इथं निवडणुका लढवल्या पण निवडणुका लढवणं का अवघड व्हायला लागले पक्ष कुणाचा हा फार महत्वाचा मुद्दा नाही पक्षीय मुद्दा नाही आहे पण विधानसभेला उभा राहणं हे आता फार अवघड झालेलं आहे आणि विधानसभेला उभं राहायचं म्हटल्यावर तीस चाळीस कोटी रुपये खर्च करावे लागतात असं आता लोकांच्या मनात झाले कदाचित काही वर्षांनी जाहिराती द्याव्या लागतील नगरपालिकेची निवडणूक आहे कोणी उभा राहता का म्हणून पक्ष जाहिरात द्यायला लागतील की आम्हाला उमेदवार नेमायचे आहेत कोणी या एवढी दहशत खर्चाची लोकांच्यावर बसायला लागलेली आणि म्हणून आज समाज कुठल्या बाजूला चाललाय ते जे त्यांची वाक्य वाचली ती त्यासाठी वाचली की मेरिट हा विषय मागे जायला लागलाय आणि धनदानग यांचं सरकार मी सध्याच्या सरकारबद्दल बोलत नाही लगेच ते गैरहजर लगेच सुरू गैरसमज सुरू होईल संपत्ती असणारेच निवडणुकीत उभे राहतात आणि तेच खर्च करतात किंवा जी बाजू जास्त पैसे खर्च करते त्याचा विजय होतो असा समज लोकांच्यात आता हळूहळू रूढ व्हायला लागलेला आहे हे मित्रांनो लोकशाहीसाठी घातक आहे या देशामध्ये महात्मा गांधींचा देश आहे या देशामध्ये ये न केन प्रकारे सत्ता मिळवायची हा प्रकार देशात होता कामा नये सर्व प्रकारे प्रयत्न करायचे पण आपल्याला सत्ता मिळवायची आहे हे उद्दिष्ट ज्यावेळी समाजात काही लोकांच्या समोर राहतं त्यावेळी अनेक समाजात प्रश्न तयार होतात त्याचा दुष्परिणाम हळूहळू दिसायला लागतो